Mind your movies मध्ये आज मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय. आपण सिनेमांबद्दल बोलणार आहोत. सिनेमा कसा पाहावा याचा एक वेगळा दृष्टिकोन आम्हाला गप्पांमधून आणि परिणामी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आज आपण जो पहिला सिनेमा ठरवला आहे त्याचं नाव आहे English Vinglish. Sridevi यांचा अत्यंत सुंदर आणि फार छान परफॉर्मन्स ह्या सिनेमात बघायला मिळाला आहे. आई या शब्दाच्या अंडर येणारी एक बाई तिने इतकी छान साकारली आहे जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अगदी मनात घर करून गेली.
हं.
सो त्या सिनेमातल्या एका प्रसंगाबद्दल आपण बोलणार आहोत.
हं.
Sridevi विमानात बसल्यानंतर तिला तहान लागली आणि पाण्याची बाटली काढून घेतली तिच्याकडून. ह्याबद्दल तिला पहिल्यांदा वाईट वाटलं की पाणी पण काढून घेतलं त्यांनी आणि तिला कळत नाहीये.
हो.
आता विमानात बसल्यावर आपण कोणाकडे तरी पाणी कसं मागायचं या विचारात ती आहे. आणि अशा वेळी साक्षात Amitabh Bachchan तिच्या बाजूला येऊन बसतात आणि मग ते तिला गोष्टी एक्सप्लेन करतात, पण Amitabh Bachchan तिला एम्पथी, तिला तो एक कम्फर्ट देतात.
हं. हां.
सो या भावनांबद्दल तुम्ही सांगा ना.
हां. शशी गोडबोले तिचं नाव त्या चित्रपटातलं.
हा.
हिची भावना कुठली आहे जी आपल्याला दिसते ती आहे अँझायटी, चिंता. पहिल्यांदाच परदेश प्रवासाला निघालेली आहे, एकटी आहे. तू म्हणालीस तसं आता पुढे काय होणार, घसा सुकला आहे तो अँझायटीमुळे सुद्धा. आणि पाणी कसं मागावं म्हणजे पर्याय कसे शोधावे या बाबतीतलं कन्फ्युजन आहे. आणि अँझायटीमध्ये काय असतं माहितीये का, ती स्वतःला खूप छोटं समजत असते आणि तो प्रवास तिला बागुलबुवासारखा दिसत असतो. म्हणजे अँझायटी ॲज अ इमोशन ना, it always undermines your capacities आणि it magnifies the challenge. मी एकटी कशी जाणार आणि एवढा मोठा प्रवास कसा करणार. आता शेजारी जे येऊन बसतात ते आपल्यासाठी Amitabh Bachchan आहेत, पण तिच्यासाठी ना तो एक सहप्रवासी आहे. आणि Amitabh Bachchan ह्यांचीच निवड का बरं केली असेल त्या दिग्दर्शिकेने? मला स्वतःला असं वाटलं की Amitabh Bachchan हे असे गृहस्थ आहेत ना की जे माणसाबरोबर माणसासारखे बोलतात, वागतात. म्हणजे त्यावेळेला ते त्यांची जी सगळी आयडेंटिटी असते, त्यांचे जे सगळे रोल्स असतात ना, ते बाजूला काढून ठेवू शकतात सहजपणे. असाच माणूस माणुसकीने वागू शकतो. तू खूप छान शब्द वापरलास, एम्पॅथी. त्यांनी दाखवलेली एम्पॅथी आणि हिची कमी होत जाणारी अँझायटी म्हणजे तो प्रसंग आहे. पाण्याने सुरुवात होते, ते ना तिला कोणताही उपदेश करत नाहीत बघ.
हो.
आणि ते आस्थेचं वैशिष्ट्य आहे की आस्था सल्ला देत नाही, आस्था ना मदत करते. आणि ती मदत कशी असते, जी त्या व्यक्तीने व्यक्त न केलेली मदत असते ना, ती त्या आस्थापूर्ण मनाला भिडते.
बरोबर.
हां, म्हणजे नंतर जेवण येतं. त्यांना कळतं की हिला या जेवणाचं जेवणाची पण सवय नाहीये. ते मदत करतात. तिला ॲट ईज करणं विदाऊट चॅलेंजिंग हर इमोशन. कारण ना अशी कशी भीती वाटते? हां, काही होत नाही विमानात. इथे बसलीस की उतरणार तिकडे, येणारच आहेत ना न्यायला. <chuckles> असे जर आपण सल्ले दिले ना, तर जो माणूस चिंताक्रांत असतो त्याला वाटतं की माझी भावना समजूनच घेतली जात नाहीये. आणि Amitabh Bachchan बघ प्रत्येक क्षणाला अ, तिला कशी-कशी मदत करतात.
तिला भाषेचाही अ, थोडासा न्यूनगंड आहे.
हां.
तेव्हा ती सिनेमा लावल्यानंतर ती बिचारी डिसअपॉइंट होते, की अरे एकच हिंदी सिनेमा आहे ह्याच्यात, बाकी सगळे इंग्लिश सिनेमे आहेत.
हं, हं. हं.
तेव्हा ते तिच्यासाठी कसे छान उभे राहतात, की हां, मग आपण हिच्यासाठी ट्रान्सलेट करूया, ती भाषा आपल्याला येते ना.
हं.
आणि मला असं वाटतं तुम्ही म्हणालात तसं, की आस्थेला, मदतीला काही वेगळं तुम्हाला किंमत मोजावी लागत नाही. ती फार तुम्हाला सहज देता येण्यासारखी गोष्ट आहे.
हं. हं.
आपण जर आज माणूस म्हणून जन्माला आलोय तर मला तर वाटतं हे कर्तव्य आहे आपलं, की ही गोष्ट आपल्याकडनं केली गेली पाहिजे. नाहीतर मग आपल्यात आणि जनावरांमध्ये फरक काय? तीही बिचारी बोलू शकत नाहीत, मूकं असतात, पण त्यांनाही ते कळतं. पण आपल्याला बोल बोलता येणार आहे ती गोष्ट, तर ती Amitabh Bachchan नी फार छान मांडली आहे.
छान दाखवली आहे ना? म्हणजे तो प्रसंग फार मजेदार आहे, की ती पाहायला लागते इंग्रजी आणि मग हे तिला हिंदीमध्ये ते डायलॉग ट्रान्सलेट करायला लागतात आणि ते करत असताना तेच त्याच्यामध्ये रंगून जातात.
<laughs>
मग तो एक माणूस असतो, तो म्हणतो की आप टेररिस्ट आहे का? ह्या सगळ्यामध्ये ते जे रंगून जाणं आहे ना, दुसऱ्याच्या बरोबर असणं, बरोबर असताना मदत करणं आणि त्या मदतीमधून परताव्याची अपेक्षा न ठेवणं म्हणजे एम्पथी.
हं. न कर.
म्हणजे आस्था. नाहीतर ना आपण देवाणघेवाण करतो आणि मदतीचे सुद्धा हिशोब ठेवतो.
बरोबर.
हां, मी तुला एवढी मदत केली होती हां त्यावेळी. हां, जरा लक्षात ठेव.
<laughs>
हां, असं मी म्हणतो. तशी ती मदत नाहीये.
हो.
हं. त्याचबरोबर त्या आस्थेची एक मर्यादा आहे बघ. त्या संपूर्ण प्रसंगामध्ये ना Amitabh Bachchan त्या व्यक्तीची पर्सनल स्पेस जी आहे ना, तिचं उल्लंघन कुठेही करत नाहीत. कारण आपल्या असं लक्षात येईल बघ, की एम्पथी आणि सिम्पथी ह्याच्यात हाच फरक आहे. हं.
वाह! वाह!
हां, म्हणजे कसं आहे बघ, की हे समजा ना त्या शशी गोडबोलेच्या विचारभावना आहेत. हं. आणि ह्या सहप्रवासी असलेले Amitabh Bachchan यांच्या विचारभावना आहेत. तर ते काय करतात, ते स्वतःला तिच्या विचारभावनांच्या मध्ये ठेवतात. पण इथे अडकत नाहीत ते. ते परत बाहेर येतात इथे. हिची गरज आता मला कळली. मी काय करू शकतो? What is within my control? माझ्या नियंत्रणाखाली काय आहे? हा सगळा विचार करतात. म्हणजे इमोशन, सोल्युशन, इमोशन, सोल्युशन असा त्यांचा प्रवास आहे.
सोल्युशन.
सिम्पथी असते ना ती अशीच बसली असती.
बसून राहते. बरोबर.
हा, म्हणजे त्या भावनेच्या मध्ये आपण वाहत जातो ती सिम्पथी आहे. आणि भावना आणि योग्य पर्याय शोधून काढणं हे एकत्र येणं ही एम्पथी आहे. आणि म्हणून शेवट आठवतो तुला, मग ते उतरतात आणि काही होत नाही, ते दोघे जण व्यवस्थित एकमेकांचा निरोप घेतात आणि आपापल्या वाटेला निघतात.
निरोप घेतात.
म्हणून मला नेहमी ना हा प्रसंग बघताना असं वाटतं की माणसाने माणसाशी कसं वागावं हे अशा प्रसंगाच्या मधून शिकावं.
बरोबर.
हम्म. आणि ओळख नावाची जी गोष्ट असते ना, ती ओळख आपण करून घेतो एकमेकांशी. म्हणजे नेमकं काय करून घेतो तर ना, आपण खरं म्हणजे आपापल्या आयडेंटिटीजची ओळख करून घेतो. बघा, तुझं नाव काय, तू काय करते, मी काय करतो, कशासाठी निघालो, म्हणजे आपली ओळख ही आयडेंटिटीजची ओळख असते, माणसाबरोबरची ओळख असतेच असं नाही.
हं. बरोबर.
या संपूर्ण प्रसंगामध्ये ना ते दोघं एकमेकांना ना आयडेंटिटीज म्हणून भेटतच नाही. ते दोघे जण एकमेकांना फक्त माणूस म्हणून भेटतात, माणुसकीच्या नात्याने भेटतात आणि आपापल्या प्रवासांना जातात.
माणुसकीच्या नात्याने भेटतात.
माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही जी गोष्ट आहे ती मला ह्यामध्ये दिसते.
वागणे.
आणि मला नेहमी असं वाटतं, तुझाही अनुभव असेल बघ, की जेव्हा आपण टेन्शन खाली असतो की नाही, चिंतेखाली असतो, चिंतेने ग्रासलेले असतो, आस्था मिळाली की आपल्याला वाटतं हा अपना भी कोई तो है. आस्था हा उतारा आहे चिंतेवरचा, असं या प्रसंगातून आपल्याला दिसतं. तुझा पण अनुभव असेल बघ.
पण तुम्ही आता किती छान सांगितलं की आस्था आणि चिंतेचं नातं इतकं छान आहे, पण ते सहानुभूतीचं आणि चिंतेचं जर करायला गेलो तर त्याचा कसा फरक?
हम्म, हम्म.
मला ना पटकन एका वाचनातलंच एक वाक्य आठवलं, वपू काळेंचं आहे मला वाटतं ते, की सहानुभूती हे दुःखाचं मूल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मूल मोठं झालं तर आईला मोठं व्हावं लागतं.
वा.
म्हणजे बरेचदा जेव्हा आपण सहानुभूतीने एखाद्याकडे जातो ना, तेव्हा ती चिंता, म्हणजे आस्थेने तुम्ही म्हणालात की चिंता ही इमोशन आणि आस्था, सो आस्था जेव्हा चिंतेला भेटते तेव्हा ती चिंता हळूहळू दूर होऊन जाते.
हम्म. हम्म. वा.
पण तीच जेव्हा सहानुभूती चिंतेला भेटते तेव्हा आपल्याला सहानुभूती मिळते, या विचारात चिंता त्या चिंतेमध्ये रमते आणि ती मोठी होत जाते.
<laughs> हाच तो एम्पथी सिम्पथी मधला फरक.
फरक.
तू आत्ता ज्याला सहानुभूती म्हणालीस ती आपल्या डेफिनेशन प्रमाणे सिम्पथी आहे.
सिम्पथी आहे आणि आस्था ही एम्पथी आहे.
आपण ज्याला आस्था म्हणालो ती एम्पथी आहे. आपल्या लक्षात येत नाही बरं का,
खरंच खूप थिन लाईन्स आहेत या.
पण आपल्याला ना चित्रपटाची दृश्य भाषा हे सगळं सहजपणे सांगते.
खरंच सहजपणे सांगतात. आणि मला हीच खूप छान गोष्ट वाटते ना की आता या कार्यक्रमाचा भाग होताना मी ज्या क्षेत्रात काम करते आज कलाकार म्हणून व्यक्त होणं किंवा त्याच भावना आस्थेने चिंतेने मांडणं, आणि ते मांडताना काही वेळा असं होतं की अगदी थिएटरमध्ये जेव्हा सिनेमा पाहायला बसते मी, पटकन कोणीतरी पॉपकॉर्न मध्ये रमतं, पटकन कोणीतरी एकमेकांमध्ये रमतं, आणि मी कलाकार आहे आणि मला माहितीये की ती इमोशन मांडताना माझी किती मोठी भावना किंवा तो थॉट प्रोसेस काय होता.
<laughs>
ह्या कार्यक्रमानंतर मला वाटतं की आज आपण English Vinglish मधल्या ह्या सीन बद्दल बोलतोय, पण मला खात्री आहे की लोक पुन्हा एकदा जाऊन तो सीन नव्याने पाहतील आणि त्याच्यातनं ही आस्था, ही चिंता आणि ह्याचं नातं किंवा काय देण्याचा प्रयत्न केला गेला आहे ते समजून घेऊ शकतील.
हम्म. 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 ॲब्सोल्युटली.
आणि ते झालं तर मला वाटतं आमचा तुमचा सगळ्यांचाच विजय आहे, कारण त्या भावनेने मांडलं जातंय सगळं.
हो. आणि ना अ, कलाकार म्हणून प्रत्येक शॉटसाठी तुम्ही सगळेजण जी मेहनत करता त्यांना मी सगळ्यांच्या वतीने एक आस्थापूर्वक दाद देतो.
<laughs> येस.
<laughs> भेटूया परत.